मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतं वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. कैलासराणा शिवचंद्रमौळी फणींद्रमाथा मुकुटी झळाळी कारुण्य सिंधु भव दुःख हारी तुझ वीण शंभो मज कोण तारे. या कुंदेंदु तुषार हार धवला या शुभ्र वस्त्रावृता या वीरावरदंड मंडित करा या श्वेत पद्मासना या ब्रह्माच्युत शंकर प्रभृतिभिर्देवैः सदा वंदिता सा मां पातु सरस्वती भगवती निःशेष जाड्यापहा. आत्मरूप गणेश स्मरण भूय सकळ विद्येचे अधिकरण तेची वंदु श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कारुणी आता. ओम नमः पार्वती पतये हर हर महादेव गोपाल
कृष्ण भगवान की जय.
श्री गुरुदेव दत्त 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 अलख निरंजन सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज बजरंगबली की जय. निवृत्तीनाथ महाराज सर्वेश्वर भगवान संकट
महाराज की जय. भगवान की जय. हनुमान
सियावर राम
चंद्र की जय.
हरि ओम हरि ओम हरि ओम नारायण मधुसूदना नारायण हरि ओम नारायण मधुसूदना नारायण हरि ओम नारायण मधुसूदना
नारायण हरि ओम नारायण मधुसूदना नारायण
हरि ओम हरि हरि ओम हरि ओम हरि ओम
हरि ओम हरि ओम
हरि ओम हरि ओम
हरि ओम हरि ओम.
टाळी टाळी.
ओम नारायणा मधुसूदना नारायणा हरि ओम
नारायण मधुसूदना नारायण हरि ओम नारायण मधुसूदना नारायण.
हर हर शंकर साम सदा शिव
हर हर शंकर साम सदा शिव.
हर हर शंकर हर हर शंकर हर हर शंकर हर हर शंकर साम सदा शिव.
हर हर शंकर साम सदा शिव. हर हर शंकर साम सदा शिव.
हर हर शंकर
साम सदा शिव.
हर हर शंकर साम सदा शिव.
हर हर शंकर साम सदा शिव.
उमा पार्वती तुम्हास शोभे.
उमा पार्वती तुम्हास शोभे.
उमा पार्वती उमा पार्वती उमा पार्वती तुम्हास शोभे.
उमा पार्वती तुम्हास शोभे.
उमा पार्वती तुम्हास शोभे.
उमा पार्वती तुम्हास शोभे.
मांडीवरी गणपती विराजे.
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 मांडीवरी मांडीवारी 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 मांडीवरी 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 गणपती विराजे,
माडीवरी गणपती विराजे.
शंकर त्रिशूल डमरू डम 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 वाजे,
शंकर त्रिशूल डमरू डम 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 वाजे.
शंकर त्रिशूल डमरू डम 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 वाजे,
शंकर त्रिशूल डमरू डम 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 वाजे.
हरि ओम नारायण मधुसूदन नारायण, हरि ओम नारायण
मधुसूदन नारायण, हरि ओम नारायण मधुसूदन नारायण, हरि ओम नारायण
हरि ओम.
अतिशय भावविभोर वातावरणात सुंदर अशा स्वरांनी, दिव्य अशा भजनांनी आपल्या या कार्यक्रमाचा शुभारंभ होतोय. धन्यवाद देतो बाबा तुम्हाला. आठ दिवस अहोरात्र माईक समोर बसूनही आवाज आज सांगतेपर्यंत तुम्ही टिकवलात. तुमच्या सादरीकरणानं पुन्हा एकदा नवचैतन्य निर्माण झालंय.